यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असे माझे निश्चय आहे, पण तुझ्या पिताने दुसरेच ठरवले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊया. त्याप्रमाणे तुझी दोघींनी विचार केला. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनीजवळ कबूल केले होते. आता त्यांना मी काय सांगू? पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते, परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदललात, म्हणून मी ह्या वनात आले. तुम्ही जर माझा शंकराला